नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, माझ्या दोन ताईंची मला कमेंट आली की ताई, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तेच सांगणार आहे की नवीन लागलेल्या माझ्या भगिनी आहेत, त्यांची मागणी आहे की ताई, आपण जो VHND day किंवा आपण जे लसीकरण सत्र भरतो तर तो आता बदल झालेला आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही व्हिडिओ करा. तर मी फक्त माझ्या त्या ताईंच्यासाठी व्हिडिओ करत आहे, तर आपण परत एकदा तो बघावा अशी मी विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण कार्यक्रमच्या मोडूलमध्ये जाऊन आपल्याला VHND day हा भरायचा असतो, तेच मी तुम्हाला दाखवतो. आपण आज त्याच्यासाठी याच्यावर आपण क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याकडे तीन ऑप्शन येतात. आता एक जे आहे योगा दिवसाचं ते गेलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण VHND day आणि CBE हे नोंदवत असतो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला VHND कसं भरायचं ते याच्यावर आपण आता क्लिक करणार आहोत VHNDवर. याच्यावर क्लिक केल्यानंतर आता ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं की तुम्हाला VHND तपशील जोडा आणि हे काम आपल्याला प्रोत्साहन भत्त्याच्यासाठी 10 मार्क्स आहेत, त्याच्यामुळे कोणी कृपा करून हे भरा म्हणजे भरा आणि अगदी व्यवस्थित भरा, अचूकतेने भरा, म्हणजे तुमचं ते काम डॅशबोर्डला दिसेल. म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी तुम्हाला आठवण करण्यासाठी आणि तुमचं ते काम अचूक होण्यासाठी माझा व्हिडिओ असतो, त्याच्यामुळे आवर्जून हे करा. तर आपल्याला VHND आणि तपशील जोडा याच्यावर आपल्याला क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला इथं वर दिसत आहे, तर आपल्याला इथं ह्या ॲरोला क्लिक करायचे, म्हणजे आपल्याला इथं जी तारीख आहे आपली लसीकरण सत्राची ती आपल्याला टाकता येणार आहे. तर बघा, आता तुमचं लसीकरण कुठल्या तारखेला झालं तर ते आपल्याला टाकून घ्यायचं. आता माझं 12 तारखेला लसीकरण झालं, व्हिडिओसाठी मी ते भरायचं राहू दिलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला खाली ओके दिसत आहे, त्याच्यावर आपल्याला इथं आपल्याला क्लिक करायचं. बघा, याच्यावर क्लिक केलं, तुमची दिनांक आली. दिनांक आल्यानंतर मग आपल्याला इथं आता इथं तुमचा कॉलम दिसत आहे, असे एक एक कॉलम आपल्याला व्यवस्थित भरायचे आहेत. सहभागी व्यक्ती, मग आता सहभागी व्यक्तीमध्ये AWC, AWH, ANM, म्हणजे AWC म्हणजे अंगणवाडी सेविका, इथं AWS म्हणजे मदतनीस, ANM nurse असते. त्याच्यानंतर आपल्या जर सुपरवायझर असतील तर सुपरवायझर जर त्या याला लसीकरण सत्राच्या दिवशी आले असतील तर याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर CDPO, ASHA, MPW, DPO, इतर, मग यापैकी आपल्याला जे जे वाटेल त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, सर्वप्रथम AWWC, AWC, त्याच्यानंतर AWH मदतनीस, त्याच्यानंतर ANM, त्याच्यानंतर आशा, MPW आणि इतर हे असतातच. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे कॉलम भरायचे आहेत आणि ते सगळे कॉलम भरून झाल्यानंतर मग आपल्याला इथं खालचे एक एक कॉलम जे आहेत ते आपल्याला अचूक व्यवस्थित भरून घ्यायचे. बघा, सगळे कॉलम तुम्हाला आता अचूक एक एक भरून घ्यायचे आहेत. आता ते देखील मी तुम्हाला भरून दाखवते. बघा, आता गरोदर माता, माझ्या 3 आलेल्या होत्या. त्याच्यानंतर स्तनदा माता माझ्या 2 आलेल्या होत्या. मुलं माझे 5 आलेले होते. त्याच्यानंतर किशोरवयीन मुली देखील 2 होत्या. आता मुलांच्या माता म्हणजे जे गरोदर स्तनदा सोडून ज्यांचे मुलं लसीकरणासाठी पात्र आहेत अशा माता ह्या देखील 3 आलेल्या होत्या. त्याच्यानंतर मुलांचे पालक ते देखील 2 होते. अशा पद्धतीने आपल्याला सगळे एक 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 जे कॉलम आहेत ते सगळे भरायचे आहेत आणि ते भरल्यानंतर मग आपल्याला पुढचा कॉलम येतो आपला, तो म्हणजे आपल्याला पुढील, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सगळं भरून झालेलं आहे. मी आता पुढीलवर क्लिक करणार आहे. त्याच्यानंतर मग असं पेज आपल्यासमोर येतं. मग हे पेज आल्यानंतर मग आपल्याला आता इथे तुम्ही बघू शकता, आपल्याला एक एक ॲरोला क्लिक करायचं आहे. बघा, आता इथपर्यंत आपलं भरून झालं, सहभागी व्यक्ती झाले. आता इथे आपल्याला प्रत्येक ॲरोला क्लिक करायचं आहे. बघा, आता आता इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला आता इथं ते लाभार्थींची संख्या परत आपल्याला टाकून घ्यायची. तर बघा, इथं आपण आता पहिले गरोदर मात्यांचा आकडा टाकून घेणार आहोत. तर आता गरोदर माता माझ्या 3 होत्या, मुलं माझे 5 होते आणि किशोरवयीन मुली माझ्या 2 होत्या. अशा पद्धतीने लगेच पुढे पुढच्या कॉलमला क्लिक करायचं. पुढच्या कॉलमला क्लिक केल्यानंतर मग आपल्याला इथं देखील आता इथं एक एक कॉलम अगदी व्यवस्थित वाचून तुम्हाला भरायचा. इथं IFA tablet, आता गरोदर मातांना IFA tablet दिल्या जातात. त्याच्यानंतर अजीवनसत्व देखील मुलांना दिलं जातं. त्याच्यानंतर कॅल्शियमच्या गोळ्या गरोदर मातेला दिल्या जातात. त्याच्यानंतर झिंक दिलं असेल, आयर्न सिरप दिलं असेल तर ते आपल्याला सगळं मल्टीव्हिटॅमिन, अमोक्सिसिलिन म्हणजे जे दिलं असेल ना, समजा आपल्या मुलांना जरी दिलं असेल तर मुलांचं टाका आणि जर मुलांना दिलं असेल तर गरोदर मातांचे आकडे मात्र फिक्स येतात. तर बघा, आता मी गरोदर मातांचं इथं आकडे टाकणार आहे. तर 3 मातांना दिले गेले, त्याच्यानंतर 2 मुलांना जीवनसत्व अ दिलं गेलं, त्याच्यानंतर कॅल्शियमच्या 3 मातांना दिले गेले आणि त्याच्यानंतर मग आयर्न सिरप देखील मुलांना ह्या याच्यामध्ये दिलं गेलं. त्याच्यामुळे आयर्न सिरपचा आकडा हा माझा 22 मुलांचा होता. अशा पद्धतीने आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला खालच्या ॲरोला क्लिक करायचं. बघा, एक एक ॲरोला तुम्हाला क्लिक करत जायचं आहे. प्रत्येक ॲरोला क्लिक केल्यावरच तुम्हाला कळणार आहे. आता मी ह्या ॲरोला आता क्लिक करणार. बघा, ह्या ॲरोला मी क्लिक केलं. ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर आता SB चाचणी, त्याच्यानंतर शुगरचं पेशंट झाले का, ANC झाली का, ते आपल्याला टाकायचं. आता SB गरोदर मातांची 3 मातांची तपासली गेली. त्याच्यानंतर रक्तातील साखरेची चाचणी काही झालेली नाही. त्याच्यानंतर ग्रोथ मॉनिटरिंग म्हणजे तुम्ही एखाद्या मुलाचं वजन त्या दिवशी घेतलं का, जर घेतलं असेल तर टाकायचं. शक्यतो आपण गरोदर मातेचं वजन त्या दिवशी घेत असतो, त्याच्यामुळे मी गरोदर मातेचं वजन त्या दिवशी नोंदवलं, म्हणजे घेतलं मी त्या मातांचं वजन. किशोरवयीन मुलींचं देखील 2 मुलींचे वजन घेतले. अशा पद्धतीने आपल्याला एक एक कॉलम, मग खालचा कॉलम येतो आपला परत काउन्सिलिंग सर्व्हिसेस. मग आता पूर्ण लसीकरण, जीवनसत्व म्हणजे तुम्ही कुठल्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे त्या दिवशी जे जे आले त्यांना. तर बघा, पूर्ण लसीकरणाची माहिती दिलीच जाते. त्याच्यानंतर अजीवनसत्वपूरक अन्न बळकट करणे, सूक्ष्म पोषण तत्वाचे, त्याच्यानंतर निर्जंतुकीकरण, आपण हे सगळे संदेश देत असतो, त्याच्यामुळे आपल्याला ते सांगायचं. जे कॅल्शियम पूरक आहार जे जे आपण सांगितलेलं आहे ते आपल्याला जी माहिती सांगितली त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते आपण सांगतच असतो, त्याच्यामुळे हे आपल्याला प्रत्येक याच्यावर क्लिक करत जायचं आहे. जेवढे आपल्याला असतील सगळ्या गोष्टी आपण सांगायच्या आहेत. जेवढं जेवढं आपण सांगण्याचे प्रयत्न केले त्या दिवशी तर ते सगळ्यांवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मी सगळे जे जे मी जी जी माहिती दिलेली आहे इथं, म्हणजे हे आपण जी माहिती देतोय, बघा काउन्सिलिंग शब्द आहे, याचा अर्थ असा, बघा काउन्सिलिंग सर्व्हिसेस म्हणजे आपल्या माध्यमातून त्या दिवशी लसीकरण सत्रामध्ये आपण कुठली कुठल्या संदर्भात माहिती दिली, कुठली सांगण्याचा प्रयत्न केला, तर ते सगळे जे कॉलम आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा कॉलम तो आहे THR distribution. त्या दिवशी तुम्ही एखाद्या गरोदर मातेला, स्तनदा मातेला, मुलांना किंवा किशोरवयीन मुलींना THR दिला का? जर दिला नसेल तर आपला तो आकडा येणार नाही. त्याच्यानंतर मग शेवट खाली आपल्याला यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पुढे जा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, आपण जर कुठलाही कॉलम म्हणजे कोरा सोडला तर आपल्याला अशा पद्धतीचं येतं, त्याच्यामुळे आपल्याला इथं 0 हा आकडा टाकून घ्यावा लागणार आहे, तरच आपल्याला पुढं जाता येणार आहे. तर बघा, 0 आकडा टाकल्यावरच ते पुढं आला. त्याच्यानंतर आता इथं कॉलम येतो. आता बघा, इथं तुम्हाला अगदी व्यवस्थित अचूक बघायचं आहे. तुम्हाला वाटलं की इथली कुठली माहिती चुकत आहे, आपल्याला वाटत असेल तर आपण नक्कीच याच्यामध्ये रद्द करायला जाऊ शकतो. पण जर आपल्याला वाटलं की नाही, माझी सगळी माहिती बरोबर आहे, सगळी माहिती आपल्याला बघायची आहे, अगदी व्यवस्थित बघा, सगळी माहिती टोटल तुम्हाला बघायची आहे आणि ती व्यवस्थित वाटली तरच तुम्हाला इथं सबमिटवर क्लिक करायची, नाहीतर रद्द करून तुम्ही परत मागे जाऊ शकता. परंतु माझी सगळी भरलेली माहिती ही अगदी अचूक आहे, त्याच्यामुळे मी समाविष्ट करा याच्यावर क्लिक करणार आहे आणि त्याच्यानंतर रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुली अशा पद्धतीने आपल्याला VHND ही भरायची आहे. आणि तिच्यावर परत तुम्ही क्लिक केलं म्हणजे तुम्हाला ह्या पद्धतीने बघा, तुम्ही त्याच्यावर परत क्लिक केलेलं आहे आणि क्लिक केल्यानंतर जर पाहिलं तर आपल्याला इथं आता पार्टिसिपेटचा आकडा म्हणजे जे आता जे जे सहभागी आहेत त्यांचा आकडा इथं दिसणार आहे. प्रत्येक ॲरोला क्लिक केलं तर अशा पद्धतीने तुम्हाला आकडा हा दिसणार आहे आणि तो तुम्ही बघत जाऊ शकता. तर सेविका ताईंनो, आपल्याला हे काम आपल्यासाठी 10 मार्क्ससाठी खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला आठवण द्यावी, कारण की आपण महिन्याच्या अगदी 29 तारखेपर्यंत हे काम करू शकतो, 29-30 तारखेपर्यंत. परंतु आपण लवकरात लवकर करून घ्यावं, नाही तर अनावधानानं राहून गेलं, काही अडचण आली, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला वेळोवेळी अडचण येत असतं, त्याच्यामुळे 25 तारखेच्या आत लवकरात लवकर नोंदवत चला. हेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.